श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुम्हा सर्व स्वामी सेवकरांचे आपल्या वटवृक्ष स्वामी माई या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो हा स्त्री रूपात का असतो, यामागे काय रहस्य आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्यामधील बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की स्वामी महाराजांचा फोटो हा स्त्री रूपात का आहे, आपल्याला स्वामींचा फोटो स्त्री रूपात का असतो, यामागे काय सत्यता आहे, असे प्रश्न बऱ्याच स्वामी भक्तांना पडलेला असतो. त्यामुळे आपण आज आपल्या प्रश्नाचे निवारण करणार आहे. तर स्वामी भक्त हो, ह्यामागे एक कथा आहे आणि ती कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. स्वामी भक्त हो, ती कथा आपण ऐकणार आहोत. स्वामी भक्त हो, खूप वर्षापूर्वी स्वामी समर्थ महाराजांचा एक भक्त होऊन गेला. तो भक्त स्वामींचा सर्वश्रेष्ठ भक्त होता. तो भक्त स्वामींची मनोभावनेने दररोज दर्शन घेण्यासाठी यायचा. दिवसभर तो स्वामींचे नामस्मरण करायचा. या कारणामुळे तो स्वामींचा अत्यंत प्रिय भक्त होता. एके दिवशी तो भक्त आणि त्यांचा मित्र महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी निघाले होते, कारण त्यांच्या मित्राला महालक्ष्मीचे दर्शन घ्यायचे होते. तो भक्त त्या मित्राला म्हणाला की आधी आपण स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊयात, मग आपण पुढे जाऊयात. तर तो मित्र म्हणाला की अरे मित्रा, महालक्ष्मीचे मंदिर खूप लांब आहे, त्यामुळे आधी आपण तिकडे जाऊयात, कारण आता नाही गेलो तर खूप उशीर होईल, कारण तिकडे जाण्यासाठी एकच बस आहे आणि आपल्याला उशीर झाला तर ती बस पण सुटून जाईल, त्यामुळे आपण आधी तिकडे जाऊयात म्हणजे आपल्याला उशीरही होणार नाही. तो भक्त त्या मित्रास म्हणाला, बस सुटली तर सुटू दे, माझ्या स्वामीमध्ये सर्व देव सामावले आहे, त्यांचं दर्शन झालं म्हणजे आईचं दर्शन होईल असं समज. असे म्हणत तो पुढे मित्रास म्हणाला की तू फक्त एक वेळेस माझ्यासोबत चल, माझा जसा विश्वास स्वामीवर आहे तसा तुझाही विश्वास माझ्या स्वामीवर बसेल. हे ऐकून त्या भक्ताचा मित्र त्याच्यासोबत स्वामी समर्थ महाराजांकडे जाण्यास निघाला. आता स्वामी तर साक्षात देवाचे रूप, त्यांना त्या दोघांच्या मनात काय चालू आहे हे लगेच समजलं आणि जेव्हा ते दोघे दर्शनासाठी गाभाऱ्यात जातात तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज त्यांना साक्षात दर्शन देतात आणि त्या भक्ताच्या मित्राला बोलतात की का रे, तुझा विश्वास बसत नाही का, सगळीकडे मीच आहे असे म्हणून?
स्वामींनी त्याचवेळी महालक्ष्मीचे रूप धारण करतात. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारे आपल्या भक्ताच्या विश्वासाला तडा न जाऊ देता स्वामी प्रत्येक वेळी प्रचिती देत असतात. त्यामुळे प्रत्येक भक्ताची स्वामीवर श्रद्धा असायला हवी. त्यामुळे तुमच्यावर कितीही मोठे संकट आले तरी स्वामींना विसरून जाऊ नका. फक्त मनामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत राहा, कारण भक्ती हीच खरी श्रेष्ठ शक्ती आहे.
अशी ही आख्यायिका स्त्री रूपातील स्वामींचा फोटो ह्या मागील आहे.
स्वामी समर्थ महाराजांचा स्त्री रूपातील फोटो का असतो, ही कथा तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.